दक्षिण सोलापूर तालुक्यातील वडजी येथील शेतकरी कृष्णात घाटे यांची गावात गट एकशे सहा ही शेतजमीन आहे. त्यांच्या या शेतजमिनीत वहिवाट करताना शेजारील शेतकरी अडथळा निर्माण करत होते. दरम्यान या त्रासाला कंटाळून शेतकरी कृष्णात घाटे यांनी जिल्हा आणि सत्र न्यायालयात दाद मागितली. जिल्हा व सत्र न्यायालयाने शेतकरी कृष्णात घाटे यांच्या बाजूने निकाल दिला. निकाल त्यांच्या बाजूने लागला तरी सुद्धा न्यायालयाच्या निकालाला दाद न देता शेजारील शेतकरी त्यांना वहिवाट करताना अडथळा निर्माण करतच होते. दरम्यान न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आपल्याला न्याय मिळावा यासाठी शेतकरी कृष्णात घाटे यांनी दक्षिणचे तहसीलदार किरण जमदाडे यांच्याकडे लेखी स्वरूपात विनंती अर्ज केला. शेतकरी कृष्णात घाटे यांनी केलेल्या अर्जाची तात्काळ दखल घेत तहसीलदार किरण जमदाडे यांनी कार्यतत्परता दाखवत शेतकरी कृष्णात घाटे यांना न्याय मिळवून दिला. न्याय मिळाल्याने कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांचा गुलाब पुष्पहार पुष्पगुच्छ देऊन पेढे भरवून यथोचित सत्कार सन्मान करण्यात आला. कर्तव्यदक्ष तहसीलदार किरण जमदाडे यांच्या कार्यतत्परतेमुळेच माझ्या शेतपिकाचे नुकसान टळले, मी त्यांचा मनापासून आभारी आहे, अशी भावना शेतकरी कृष्णात घाटे यांनी व्यक्त केली. यावेळी शेतकरी कृष्णात घाटे यांच्यासह माजी पंचायत समिती सदस्य धनेश अचलेरे, कर्देहळ्ळीचे सरपंच नागेश शिंदे, उळेवाडीचे विनोद रणदिवे आदी उपस्थित होते.
माझं नाव कृष्णा यशवंत घाटे, राहणार वडजी, तालुका सोलापूर. गट नंबर एकशे सहाची जी जमीन होती आमची, गेल्या दहा बारा वर्षापासून त्याला हरकत अडथळा होत होता पंधरा वर्षाच्या पुढे, आणि कोर्टाचा निर्णय होऊन सुद्धा ती लोकं पुन्हा पुन्हा अडथळा निर्माण करत होती. पुढील पार्टी कोर्टाला जुमून होती. त्यामुळं आम्ही सदरले अर्ज वहिवाट करण्यासाठी माननीय तहसीलदार साहेब जमदाडे साहेबाकडे दिला आणि त्या अनुषंगाने साहेबांनी कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तात्पर्याने ते काम गतीनं लवकर गतीने पूर्ण करून आम्हाला वहिवाट करून मोकळी करून दिल्यामुळं आमचं हे होणारं पिकाचं नुकसान आणि पेरणी लवकर झाली. त्यामुळं आमच्या वहिवाटीला होणारा जो अडथळा आहे त्या साहेबाच्या आदेशानं दूर झाला आहे. त्यामुळं मी अशा अधिकारी सक्षम असल्यामुळं निर्णय लवकर झाल्यामुळं मी त्यांचा ऋणी आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.